मुले फक्त वर्गातील चार भिंतीमध्ये शिकतात असं काही नाही. ती आपल्या निसर्गातून, परिसरातून बऱ्याच गोष्टी शिकत असतात. त्यांना जर हेतुपुरस्सर असे निरीक्षण करण्याची सवय लावून दिली तर त्याचा फायदा निश्चितच त्यांच्या भविष्यामध्ये सुद्धा त्यांना होईल आणि त्यांची नाळ निसर्गाशी जोडली जाईल. मुलांना बी पेरणे, झाडे लावणे, झाडांना पाणी घालणे, झाडांमधील तण काढणे अशी कामे करण्यास प्रोत्साहन दिले तर त्यांना शेतीकामाची, बागकामाची आवड निर्माण होईल आणि पर्यावरणाच्या संवर्धनाची जाणीवसुद्धा त्यांच्यामध्ये निर्माण होईल. झाडांच्या पानांवरून झाडांची ओळख पटवणे, वेगवेगळ्या झाडांना लागणारी माती, खते, त्यांचे वेगवेगळे वैशिष्ट्य यांची माहिती आपण त्यांना देत राहिलो तर त्यामधून त्यांच्यामध्ये निसर्गाशी जवळीक निर्माण होईल. काही उदाहरणं आपण या ठिकाणी पाहूया.
हे बघा, इथे काही दिवसापूर्वी आपण परसबाग तयार करण्यासाठी अशा प्रकारे वाटाणे टाकले होते. तर इथे एक वाटाणा हा वर पडलेला आहे. या वाटाण्यामध्ये पहा काय झालेलं आहे, याच्यामधून दोन कोंब आपल्याला बाहेर आलेले दिसतात. पहा, दिसत आहे तुम्हाला? हा, तर एक कोंब हा जमिनीमध्ये जात आहे. एक एक त्याच्यामधून निघालेला कोंब जमिनीत जात आहे आणि एक कोंब काय होत आहे, वर येत आहे. आता इथं हा वाटाणा आहे ना, याला असे वर पानं फुटत आहे आणि खाली मुळं पण दिसत आहे. तर वर वाटाणा असल्यामुळे त्याचे मुळं तुम्हाला असे वर दिसून राहिले, पण जेव्हा आपण हे बी जमिनीत पेरतो तेव्हा आपल्या हे लक्षात येत नाही की कशा प्रकारे मुळं फुटतात किंवा कशा प्रकारे ते रोप वाढत जाते. पण हा वाटाणा वर असल्यामुळे आपल्या लक्षात येत आहे की याला दोन ठिकाणी पहा, इथे मुळं फुटतात याला आणि वर कोंब सुद्धा फुटतो. आणि जे मुळं असतात ते कुठे जातात, जमिनीच्या आतमध्ये जातात आणि जे पाना आहे, अंकुर आहे, तो असा वर येतो. म्हणजे ही प्रत्येक बियाला ही निसर्गाने दिलेली ही देण आहे. त्याला कोणी सांगायला जातं का की हे तू बाबा वर ये, तू खाली जा, मूळ आहे तर तू खाली जा? नाही, आपल्याला त्याला सांगायची गरज नाही. तो आपोआपच जे अंकुर असते तो वर
मुळं असतात ती जमिनीच्या आतमध्ये जातात आणि हे काम निसर्ग आपोआप करत असतो. त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे प्रयत्न करावे लागत नाही. हे अळी पहा, या अळीचा रंग हिरवा आहे. बऱ्याचशा अळ्यांचा रंग हिरवा असतो. निसर्गाने स्वतःच्या संरक्षणासाठी त्यांना दिलेली ही देणगी आहे. हिरव्या रंगामुळे त्या हिरव्या पानांमध्ये शत्रूला दिसू शकत नाही. आता या अळीचं निरीक्षण केल्यास तिची चालण्याची पद्धत, चालण्याची लय आपल्या लक्षात येईल.
अशा प्रकारे जर आपण मुलांना निसर्गातील विविध घटकांचे निरीक्षण करण्याची सवय लावून दिली, त्यांना बागकामाची संधी उपलब्ध करून दिली, तर त्यातून निश्चितच उद्याच्या भविष्यात निसर्गाप्रती जागरूक असलेले नागरिक घडतील. धन्यवाद.